शिवसेना पक्ष आणि चिन्हावर सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. ऑगस्ट महिन्यात अंतिम सुनावणीला सुरुवात करू असं सांगत न्यायालयाने आज सुनावणी पुढे ढकलली. न्यायालयात आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. ठाकरे यांनी पक्षाचं चिन्ह आणि अधिकृत नाव एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान दिलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांच्या पक्षाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह वापरण्यास बंदी घालावी अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे. आज झालेल्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी महत्त्वाच्या सूचना केल्या. आता या प्रकरणाला 2 वर्ष झाली आहेत, त्यामुळे आता नव्याने अर्ज करणं बंद करावं असं त्यांनी Uddhav Thackeray यांच्या पक्षाला सांगितलं.